नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
रौप्य पदक प्राप्त श्रेया इथापेंचे अभिनंदन. व्हाॅलीबाॅल जेष्ठ बहुउद्देशीय संस्थेने केला इथापेंचा चंद्रपुरात सत्कार. चंद्रपूर येथील कुमारी श्रेया ज्योत्स्ना नितीन इथापे हिने 20व्या नॅशनल युथ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेतील 100 मीटर अडथळा शर्यतीमध्ये रौप्य पदक मिळविल्याबद्दल रविवार दिनांक 23 मार्चला सकाळी 9 वाजता जिल्हा क्रीडा संकुल, व्हॉलीबॉल मैदान, चंद्रपूर येथे ज्येष्ठ व्हाॅलीबॉल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. चंद्रपूर येथील डॉक्टर खत्री महाविद्यालय, तुकुमची ती विज्ञान शाखेतील 11वीची विद्यार्थिनी आहे. इथापे हिने महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करीत अथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया यांच्यातर्फे आयोजित 18 वर्षाखालील 20व्या नॅशनल युथ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेतील 100 मीटर हडल्स या अडथळा शर्यतीमध्ये रौप्य पदक घेत द्वितीय क्रमांक प्राप्त केला. सदरहू स्पर्धा दिनांक 10 ते 12 मार्च 2025 दरम्यान पाटलीपुत्र स्टेडियम, पटना, बिहार येथे पार पडल्या. सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदीप जानवे, तर प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र कुंभारे, परविंदरसिंग उप्पल, नरेश जैन, नितीन इथापे, निलेश बोडे व सत्कारमूर्ती म्हणून श्रेया इथापे यांची उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी प्रकाश सुर्वे, नरेंद्र कुंभारे, नरेश जैन, निलेश बोढे, नितीन इथापे, प्रदीप जानवे यांनी श्रेया इथापे यांच्या यशाबद्दल गौरवोद्गार काढत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रौप्य पदक प्राप्त इथापे हिने सत्काराला उत्तर देत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक जेऊरकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संदीप ढोबळे यांनी मानले. सत्कार कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामस्वामी कापरबोईना, अमित दिकोंडवार, सचिन भिलकर, चेतन गज्जलवार, हर्षल वनसिंग, दत्ता कडूकर, अरुण येरावार, सुधाकर काकडे, हेमंत घिवे, प्रशांत सुर्वे, स्वप्नील कांबळे तसेच अन्य सर्व व्हॉलीबॉल संघाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्र.